नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या लाभाकरिता नामनिर्देशन संदर्भातील सविस्तर नियमावली या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतर काही अडचणी असल्या तर तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. सगळ्यांना माहितीपूर्ण व्हिडिओ आहे मित्र हो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण एक विनंती, तुम्ही एक कमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना सेवा लाभ, आर्थिक लाभ देण्यात येतात. या संदर्भातील कोणत्या नियमावली आहेत त्या बं बाबत हा व्हिडिओ आहे. कर्मचाऱ्यांनी राज्य शासन सेवेमध्ये नियमित सतत एक वर्षाची सेवा पूर्ण झाल्यास सदर कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र ठरतात. कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर याकरिता कर्मचाऱ्यांचे नियम क्रमांक एकशे पंधरा एक मधील तरतुदीनुसार मृत्यूनंतर निवृत्ती सेवा उपदान कोणास द्यावेत यासाठी नामनिर्देशन भरून देणे आवश्यक असते. विवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नामनिर्देशनावर त्यांच्या कुटुंबातील कायदेशीर वैवाहिक संबंधातून निर्माण होणारी संतती तसेच त्यांच्या पत्नीचा प्रथम हक्क असतो. यामुळे विवाहित कर्मचाऱ्यांचे नामनिर्देशन देताना प्रथम पत्नी मुलाचे नाव नामनिर्देशित करणे आवश्यक असते. तर सदरचे नामनिर्देशन हे कार्यालय प्रमुखाकडून स्वीकृत केलेले असावेत. सदर स्वीकृती ही नामनिर्देशन सेवा पुस्तकामध्ये लावण्यात आलेले असावेत. अविवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कोणत्याही नावाने नामनिर्देशन होऊ शकेल, परंतु त्यांच्या विवाहानंतर नामनिर्देशन हे आपोआपच रद्द होऊन त्यांच्या कुटुंबीय पत्नी मुलांच्या नावाने होईल. कुटुंब निवृत्ती वेतनासाठी कर्मचाऱ्यांचे सेवेत असताना विहित नमुन्यामध्ये नमुना क्रमांक तीनमध्ये कुटुंबाचा तपशील कार्यालयामध्ये सादर करणे आवश्यक आहे, ज्यामुळे कुटुंब निवृत्तीवेतन कोणास द्यावे असा प्रसंग उद्भवल्यास सदरचा लाभ कोणास द्यावेत याबाबत ठरविण्यासाठी अधिक सोयीस्कर होईल. यामध्ये कुटुंबाच्या व्याख्येत न्यायिक फरक असणारे पती पत्नीचा समावेश होतो. यावेळी न्यायालयीन फारकत असलेल्या प्रकरणी त्यांच्या कुटुंबामधील पती पत्नीस सदर लाभ अनुज्ञेय राहील, परंतु घटस्फोट मंजूर झाल्याच्या प्रकरणी कुटुंब निवृत्तीवेतनाचा लाभ प्राप्त होत नाही. अशा प्रकारे बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या लाभाकरिता नामनिर्देशन संदर्भातील सविस्तर नियमावली आहे. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. प्लीज आपण व्हिडिओ कुठून बघता ते कमेंट्स करून नक्की लिहा, मला बरं वाटेल. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.